31 मार्च पर्यंत लाडकी बहीण योजनेच्या ekyc दुरुस्तीला संधी आहे. ekyc करताना चुकीचा पर्याय निवडल्यानं अनेकांना अडचणी येत आहे. अनेकांच्या तक्रारी प्राप्त झाल्यानं दुरुस्ती करण्यासाठी पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. आदिती तटकरे यांचं हे ट्विट. ekyc प्रक्रिया करताना काही लाभार्थ्यांकडून चुकीचा पर्याय निवडला गेला, त्यामुळे योजनेचा लाभ मिळण्यास अडचणी येत आहेत. विशेषतः ज्या पात्र लाभार्थ्यांनी ekyc करूनही त्यांना अद्याप योजनेचा लाभ मिळालेला नाही, अशा बहिणींना आपली ekyc माहिती दुरुस्त करण्यासाठी पुन्हा एकदा संधी दिली जाते. ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून 31 मार्च पर्यंत ekyc मध्ये दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या ekyc प्रक्रियेमध्ये काही चूक झाली आहे, त्यांनी मुदतीपूर्वी दुरुस्ती करून घ्यावी ही नम्र विनंती, असं आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व शासकीय योजनांची अचूक व वेगवान माहिती फक्त Visawa या आपल्या चॅनलवर.